नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत. लहान मोठ्यांना सर्वांना आवडेल असं नवरात्री स्पेशल म्हणून. त्यासाठी मी हे साबुदाणा 2-3 घंटे भिजवून घेतलेला होता. हे आता आपण मिक्सरमधून लावून घेणार आहोत साबुदाण्याला. उकडलेले आलू आहे 2, राजगिरा पीठ आहे हे बघा, भगर घेतला आहे, बारीक करून घेतला आहे मी, मिक्सरमधून काढून घेतला आहे, छान बारीक करून घेतला. अगोदर आता आपण साबुदाणा काढून घेऊ मिक्सरमधून. मिक्सरमधून काढून घेतला मी साबुदाणा, हे बघा काढून घेऊया साबुदाणा. यामध्ये छान क्रिस्पी पण येण्यासाठी भगर घालणार आपण उपवासाच्या पदार्थाला. राजगिरा पीठ घालणार आपण. आलूला किसून घ्यायचे किसणीनं. यामध्ये हिरवी मिरचीचा पेस्ट घालणार आपण, तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता. 2 चमचे घातलेले. चवीनुसार मीठ घालू आपण. जिरा घालून घेऊ अर्धा चमचा. छान मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण तीळ भर घालणार आहोत, छान टेस्टी लागते तीळ घातल्याने. थोडासा तूप घालणार आहोत आपण क्रिस्पीपणा येण्यासाठी. एक कापड घेतला मी ओलावाला, सारण आहे आपला तयार केलेला. थोडा तेलात हात घेऊ, हाताला चिपकलं नाही पाहिजे म्हणून. तवा गरम करायला ठेवला आहे. आता आपण ह्या केलेला जो कपडावरचा तो टाकून घेऊ.
पुन्हा कपडा ओला केलेला आहे मी, पुन्हा एक करून दाखवत आहे. तेल लावून घेऊ हाताला. तर तव्यावर टाकलेला पाहणार आहोत आपण. पलटून घेऊ. काढून घेऊ प्लेटामध्ये झालेला आपला. हे बघा, दुसरा तयार केलेला पण टाकून घेऊ. असे सर्व तयार करून घेणार आहेत आम्ही. पलटून घेऊ. झालेला आहे छान, काढून घेऊ याला आता. बघा, आपला उपवासाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. कसं झालं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माझी इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.